श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान शुभ जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा आपल्या स्वामी महाराजांच्या कृपेनं लवकरच पूर्ण होत ही स्वामी महाराजांचरणी आपण आज प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, आजच्या व्हिडिओचा विषयसुद्धा खूप छान असणार आहे. तर ज्यांना कोणाला अजिबात वेळ नाही आहे स्वामी सेवा करण्यासाठी त्यांनी फक्त गुरुवारी ही पाच मिनिटांची सेवा जर तुम्ही केली तर स्वामींची कृपा तुमच्या घरावर झाल्याशिवाय राहणार नाही. आता हा अनुभव बरेच स्वामी भक्त घेत असतात की आता खूपशा अशा भगिनी आहेत की ज्यांना स्वामी सेवा करण्याची इच्छा आहे, परंतु ऑफिस असेल किंवा इतरही गोष्टी असतील तर त्यांना स्वामी सेवा रोजच्या रोज करता येत नाही, म्हणजे नित्यसेवा करता येत नाही किंवा स्वामी चरित्र सारामृताची पारायण करता येत नाही. तर अशांसाठी फक्त गुरुवारी करण्यात करण्यात येणारी पाच मिनिटांची सेवा तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यामुळे आजचा हा संपूर्ण व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक आपल्या व्हिडिओला नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर मंडळी, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक गुरुवारी तुम्हाला शक्य असेल तर तुम्हाला उंबरठा पूजन करायचं आहे. अगदीच शक्य नसेल हळदीचं लेपन करणं तर फक्त एक दोन फुलं वाहून हळदी कुंकू वाहून तुम्ही उंबरठ्याची पूजा करू शकता. तुळशीला छान अगरबत्ती लावायची आहे, कच्चं दूध तुळशीला गुरुवारच्या दिवशी आवर्जून व्हायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला स्वामी सेवा कुठली करायची आहे तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात स्वामींची प्रभावी अशी सेवा आहे ती म्हणजे नामस्मरण. तर तुम्हाला अकरा माळी स्वामी समर्थ महाराजांच्या नावाचा जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा अकरा माळी जप तुम्हाला गुरुवारच्या दिवशी आवर्जून वेळ काढून करायचा आहे. आता ही गुरुवारची जी सेवा तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगते तर ती तुम्हाला सकाळी संध्याकाळी तुम्ही कधीही करू शकता, जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा करू शकता. आणि जर तुम्हाला खरंच मनापासून करायचीच असेल आणि वेळ नसेल तर मात्र मग तुम्ही सकाळी लवकर पहाटे उठून आता एक दिवस स्वामींसाठी, आपल्या आयुष्यासाठी, आपल्या संसारासाठी एक दिवस लवकर उठलं तर काहीच हरकत नाही. पाचला उठत असाल तर साडेचारला उठा, साडेपाचला उठत असाल तर पाचला उठा. फक्त पंधरा वीस मिनिटं अर्धा तास अगोदर उठून तुम्हाला आंघोळ वगैरे करून ही पाच मिनिटांची सेवा करायची आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अकरा माळी जप करायचा आहे, अकरा वेळा तुम्हाला तारक मंत्र देखील म्हणायचा आहे. आणि त्यानंतर कुठली सेवा करायची आहे तर ती आहे गुरुचरित्रातील तुम्हाला चौदावा अध्याय हा प्रत्येक गुरुवारी वाचायचा आहे. त्या चौदाव्या अध्यायाचे फायदे अगणित असे आहेत. म्हणजे चौदाव्या अध्यायाचा जो अनुभव आहे ना तो प्रत्येक स्वामी भक्ताला, दत्तगुरूंच्या भक्ताला हा येत असतो. चौदाव्या अध्यायामध्ये एवढी ताकद आहे म्हणजे अगदी आमच्या घरात सांगायचं झालं तर माझे मिस्टर लग्नाच्या अगोदरपासूनच चौदावा अध्याय घरामध्ये वाचतात आणि चौदाव्या अध्यायाचे खूप छान असे अनुभव प्रत्येक स्वामी भक्ताला येत असतात. गुरुचरित्रातील हा चौदावा अध्याय तुम्हाला गुरुवारी आवर्जून वाचायचा आहे.
अगदीच तुम्हाला शक्य नसेल आता पाच मिनिटांमध्ये गुरुचरित्राचा चौदावा अध्याय वाचून होतो, सकाळी शक्य नसेल संध्याकाळी वाचू शकता. अगदी तुमचं संध्याकाळी सगळं काम वगैरे घरातलं, आता महिलांच्या बाबतीत सांगायचं झालं तर ऑफिसवरून आल्यानंतर घरातली कामं सुद्धा असतात, तर मग सगळी कामं आटपून झोपण्याच्या अगोदर जरी तुम्ही स्वामींसमोर किंवा तुमच्या मंदिरासमोर बसून घरातलं देवघरासमोर बसून वाचलात हा चौदावा अध्याय तरी काहीच हरकत नाही. पण गुरुवारी ही छोटीशी परंतु खूप छान असं फळ देणारी म्हणजे जी सेवा आहे ना ही तुम्हाला करायची आहे. आता कुठलीही सेवा ही श्रेष्ठ असते, श्रेष्ठ नसते, प्रभावी असते, प्रभावी नसते असं काही नाही. सगळ्या सेवा तितक्याच प्रभावी आहेत. असं नाही की नामस्मरण सगळ्यात प्रभावी सेवा आहे आणि दुसरी एखादी नाही. तर स्वामींच्या कुठल्याही तुम्ही ज्या काही गुरूंना म्हणजे ज्यांना कुणाला गुरु मानता, अगदी स्वामी समर्थ असतील, दत्तगुरु महाराज असतील, गजानन महाराज असतील, साईबाबा असतील, तर प्रत्येकाच्या ज्या सेवा आहेत ना त्या सगळ्याच प्रभावी आहेत. प्रत्येकाने आपल्या भक्तासाठी काही ना काही गोष्टी लिहून ठेवलेल्या आहेत, काही ना काही गोष्टी आपल्यासाठी म्हणजे आपल्या भवितव्यासाठी केलेल्या आहेत. त्यामुळे त्यांची कुठलीही सेवा जरी जरी तुम्ही केली अगदी स्वइच्छेने मनोभावे केली तर त्यातून तुम्हाला चांगलंच फळ मिळणार आहे. आता चौदाव्या अध्यायाचे जे फायदे आहेत ना मी आपल्या अगोदरच्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. चौदाव्या अध्यायाचे खूप सारे फायदे आहेत. चौदाव्या अध्यायामुळे खूप सारी प्रगती आपली होत असते. चौदावा अध्याय हा सायंदेव यांच्या जीवनातील संकट आणि त्यातून गुरु नृसिंह सरस्वतींच्या कृपेने त्यांची मुक्तता कशी झालेली आहे हे या चौदाव्या अध्यायामध्ये सांगितलेलं आहे. आता या अध्यायाच्या पठणामुळे आकस्मिक संकटांपासून मुक्तता आणि संरक्षण देखील मिळते. यात श्री नृसिंह सरस्वतींनी सायंदेव यांच्यावरती केलेल्या विशेष कृपेचं चित्रण आहे. आणि या अध्यायाचं म्हणजे कसं असतं, चौदाव्या अध्यायाचे फायदे काय आहेत तर जीवनातील संकटांचा नाश यामुळे होतो. कुठल्याही प्रॉब्लेम्समधून जर आपल्याला सोल्युशन मिळत ना नसेल ना तर या चौदाव्या अध्यायाने नक्कीच आपल्याला काहीतरी मार्ग सापडतो. सद्गुरू कृपेने आपण जीवनाच्या महासागरातून सहज विहार करू शकतो. त्याचबरोबर बरोबर मनशांती आणि समाधान देखील प्राप्त होतं आणि आपली आध्यात्मिक आणि भक्ती प्रगती होत असते. आता गुरुचरित्रातील जो चौदावा अध्याय आहे हा वाचला तर आर्थिक प्रगतीसुद्धा होते आपली, आपलं बिझनेस असेल एखादा किंवा नोकरी वगैरे असेल तर तर प्रत्येक अशा गोष्टींसाठी हा चौदावा अध्यायाचं पठण करणं खूप फायदेशीर ठरतं, खूप लाभदायी ठरतं, खूप छान फळ याचं आपल्याला मिळतं. त्यामुळे आवर्जून गुरुवारच्या दिवशी तुम्हाला चौदाव्या अध्यायाचं, गुरुचरित्रातील चौदाव्या अध्यायाचं वाचन करायचं आहे. आणि आता चौदाव्या अध्यायाची छोटी सुद्धा पोथी मिळते, अगदी चौदा पंधरा की दहा ते पंधरा रुपयांना मिळते. नसेल तर गुरुचरित्र जे मोठं मोठा जो ग्रंथ आहे जो आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतोय तर त्यामधील सुद्धा चौदावा अध्याय तुम्ही सहज पठण करू शकता. जर तुम्हाला वाचन करता येत नसेल तर दररोज नित्यनियमानं किंवा प्रत्येक गुरुवारी तरी किमान गुरुचरित्रातील चौदावा अध्याय अठरावा अध्याय तुम्हाला श्रवण तरी किमान करायचा आहे आणि खूप छान फळ आपल्याला मिळतं. त्याचबरोबर गुरुवारी अजून एक काम करायचं आहे. जर तुमच्या जवळपास कुठेही स्वामी समर्थ महाराजांचं मंदिर असो, मठ असो, दत्त महाराजांचं मंदिर असो, तर तिथे तुम्हाला पिवळ्या रंगाची एखादी वस्तू दान करायची आहे. म्हणजे अगदी फळं असतील, केळी वगैरे असेल, काहीही तुम्ही एखादं वस्त्र असेल तर कुठलीही गोष्ट तिथे तुम्ही दान करू शकता. ह्याने सुद्धा खूप छान म्हणजे कसं असतं की जेवढं आपण दान करतो त्याच्या दुपटीने आपल्याला चांगल्या गोष्टी आपल्या आयुष्यात येत असतात, त्या दुपटीने आपल्याला यश हे मिळत असतं. त्यामुळे दानधर्माला सुद्धा आपल्या स्वामी सेवेमध्ये खूप सारं महत्त्व आहे. एखाद्या ठिकाणी थोडंसं अन्नदान तुम्ही करू शकता गुरुवारच्या दिवशी. गाईला तुम्हाला डाळ आणि गूळ सुद्धा खाऊ घाल म्हणजे घालू शकता या दिवशी. खूप म्हणजे याने सुद्धा खूप छान जर काही कर्ज आपल्यावरती असेल किंवा आर्थिक प्रॉब्लेम असेल तर त्याने आपण त्याच्यातून आपण नक्की बाहेर पडतो. या छोट्या छोट्या सेवा आपण गुरुवारी केल्या तर. तर आवर्जून या स्वामींच्या गुरुवारी पाच मिनिटांच्या सेवा आहेत, या तुम्ही करू शकता. काय करायचं आहे, स्वामी नामाचा जप आहे, तारक मंत्र आहे आणि गुरुचरित्रातील चौदाव्या अध्यायाचं श्रवण आणि पठण आहे. तर हे तुम्हाला करायचं आहे आणि तुम्ही पाहू शकाल की अगदी तिसऱ्या गुरुवारपासूनच तुम्हाला खूप छान अनुभव येतील. आता मी प्रत्येक गुरुवारी स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करते. आता आपण हे करतो हे करतो सांगण्याची तशी गरज नाही, पण आता मला व्हिडिओमुळे सांगावं लागत आहे. तर खूप छान अनुभव त्याचे येतात. कितीही संकट येऊ द्या, कितीही संकट येऊ द्या, आपल्याला खरंच सुद्धा लागत नाही. म्हणजे ती संकट आपल्या अगदी साईडने साईडनं जातात. आपल्याला कुठल्याही प्रकारचं म्हणजे ओझं नसतं मनावरती, आता इतका प्रॉब्लेम आहे आणि मी काय करू, कारण आपण सगळं स्वामींवरती सोडत असतो. त्यामुळे तुमची सुद्धा स्वामींवरती श्रद्धा असेल, फक्त मी सांगते म्हणून नाही, श्रद्धा असेल, विश्वा विश्वास असेल तर नक्कीच तुम्ही ही सेवा गुरुवारी नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ.